हे नमस्कार मंडळी, तर आज आपण कुठे चाललोत माहिती आहे? भातसा धरण पाहायला. पावसाळी भातसा धरण पाहायला खूप मज्जा येते. भातसा धरण ज्यांना माहिती नसेल त्यांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वाची माहिती मिळेल. तर आता आपण एंटर करत आहोत भातसा प्रकल्प, म्हणजेच भातसा धरण पाहायला चाललो आहोत. तर भातसा धरणाच्या इथे खूप जुन्या आठवणी आहेत, त्यामुळे तुमच्याबरोबर शेअर करेन. आज खूप एक्सायटेड आहे. तर आता तुम्हाला एकदम घनदाट जंगलामध्ये आल्यासारखं वाटत असेल, पण हे रोडच्या साईडला छान मोठी झाडं लावलेली आहेत. उन्हाळी खूप छान वाटतं, मस्त फुलांचा सडा पडलेला असतो. तर आता तुम्ही पाहत आहात पावसाळी इतका सुंदर व्ह्यू असतो. आणि ही माझी सुंदर शाळा, जिथे माझं 10वीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. भातसानगर आणि भातसा धरण याबद्दल मला खूप अटॅचमेंट आहे. माझं बालपण गेलं इथे आणि खूप छान आठवणी आहेत. सो छान वाटतं. पण पूर्वीसारखं भातसानगर नाही आहे, कारण की इथे खूप लोकं राहायची आणि बाजार भरायचं वगैरे, तर खूप छान वाटायचं, गजबजलेलं असायचं. पण आता इथल्या पूर्ण चाळी एकदम भयान पडलेल्या आहेत, सर्वांनी शहराच्या दिशेने धाव घेतली. सो असू दे, प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकजण वाट शोधतो. आणि हे गेस्ट हाऊस आहे, इथे पार्किंग एरिया आहे, तर इथे स्टेसाठी सुद्धा आहे. आणि हे तुम्ही पाहत असाल तर ॲक्च्युली हे धरणाच्या इथे नाही आले मी. धरणाचा वरनं व्ह्यू कसं दिसतो हे पाहण्यासाठी इथे एक केलेली सोय, म्हणजेच हिला चेंबरी म्हणतो आम्ही. तर चेंबरीवरनं पूर्ण धरण दिसतो, पाणी दिसतं आणि इकडनं धरणाची तुमची उंची बघता येईल आणि खाली गावं, नदी हे सर्व बघता येतं इथे. म्हणून आम्ही चेंबरीवरनं व्ह्यू बघतो. तुम्ही बघू शकता इकडनं धरण कसं दिसतंय. आणि खाली नाही गेलो कारण की मुलं आहेत सोबत आणि रस्ता थोडासा निसरडा आहे आणि नाही सध्या नाहीच गेलो. धरणसुद्धा भरलेलं नाही आहे जितकं पाहिजे तितकं. तुम्ही बघू शकता धरण दिसताना छोटं दिसतं, पण तो खूप खोल आहे आणि रुंदीला कमी आहे पण खोल जास्त आहे. आणि धरणाबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर धरण बांधायला सुरुवात केली 1969मध्ये, 2000मध्ये तो पूर्ण झाला. आणि त्यानंतर मग तिथे वेगवेगळे प्रकल्प तयार होत आहेत. इथे वीज घरसुद्धा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, मुंबईकर जर पाहत असतील तर भातसा धरणामुळे 50% पाणीसाठा हा मुंबईला होतो. त्यामुळे ह्या धरणाचं महत्त्व खूप आहे. भातसा, वैतरणा आणि तानसा हे तीन मुंबईचे लाईफलाईन आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी येतं. सो भरायला खूप वेळ लागतो कारण की खोली जास्त आहे. इथे मोठे मोठे डोंगर धरणामध्ये बुडलेले आहेत. सो तुम्हाला दिसताना छोटा जरी दिसत असेल तरी फार मोठा आहे. आणि भरल्यानंतर पाची डोअर ओपन केल्यानंतर इतकं सुंदर दिसतं हे सगळं. तर तुम्ही आता बघू शकता किती छान व्ह्यू दिसतंय, सगळं मस्त दिसतंय इथे.
खूप सुंदर इथे आल्यानंतर वाटतं आणि आम्ही शाळेतनं इथे पाहायला यायचो, खूप मस्त वाटायचं. तुम्हाला आणखीन डिटेल हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी एकदम डिटेलमध्ये तुम्हाला भातसा धरणाची माहिती देईन आणि जवळनं भातसा धरण दाखवेन. सो कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.